आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
दह्याणे गावात शिवमंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळासह विकास कामांचं लोकार्पण. Dhule तालुक्यातील दह्याणे गावात भव्य शिवमंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होत आहे. पाच दिवस चालणाऱ्या या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलंय. त्याचप्रमाणे दिनांक पंचवीस रोजी शनिवारी जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या शुभ हस्ते देखील विविध विकास कामांचं या ठिकाणी उद्घाटन करण्यात येणार आहे. तसेच दिनांक तेवीस रोजी गुरुवारी हरिभक्तपरायण मनोज महाराज आणि दिनांक चोवीस रोजी शुक्रवारी हरिभक्तपरायण रवी किरण महाराज यांचं कीर्तन ठेवण्यात आलंय. या शिवमंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजक अशोक अण्णा राजपूत यांच्यासह ग्रामस्थांनी पंचक्रोशीतील भाविकांना या पाच दिवस चालणाऱ्या विविध धार्मिक कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन देखील केलंय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
असून पश्चिमेला अवघ्या दहा किलोमीटर असलेल्या आमच्या या दह्याणे गावात गेल्या अनेक वर्षापासून आमच्या गावातील महिला, भगिनी, ग्रामस्थ, युवक, ज्येष्ठांची मागणी होती की आपल्या गावाला भव्य असं शिवमंदिराची स्थापना व्हायला हवी. म्हणून सर्व गावातील युवक, महिला, भगिनी, मायमाऊली, ज्येष्ठांच्या सगळ्यांच्या सहभागाने आणि आशीर्वादाने गेल्या पाच सहा वर्षापासून या भव्य अशा शिवमंदिर बांधकामाचं आज पूर्ण झाले आहे. आणि काल दिनांक बावीस रोजी महादेव मूर्ती आणि शिवलिंगाचं भव्य अशा शोभायात्रेने चितोड बायपासून चितोड बायपासपासून तर दह्याणे येथे भव्य असं या महादेव मूर्ती आणि शिवलिंगाचं आगमन झालं आणि गावातील सर्व लहानांपासून तर अवघ्या ज्येष्ठांपा ज्येष्ठांपर्यंत आणि सर्व मायमाऊलींच्या आशीर्वादाने आणि सहभागाने भव्य अशा या झालेल्या आगमन सोहळ्याचं आम्ही सगळेजण प्रत्यक्ष साक्षीदार आहोत. आज आम्ही या गावात गेल्या अनेक वर्षापासून ज्या सगळ्या माय मायमाऊलींनी जे स्वप्न बघितलं होतं आज ते पूर्णत्वास आलं आहे आणि यासाठी आमच्या गावातील सर्व लहान थोरांनी जो सहभाग नोंदवला आणि जे सहकार्य केलं त्याबद्दल मी त्या सर्वांचं मनापासून आभारी आहे. गेल्या काही दिवसापासून या कामाला थोडंसं खंड पडला होता, पण काही यामुळे आज या कामाचं पूर्ण पूर्णत्वास आल्यानंतर काल दिनांक बावीस तारखेपासून येणाऱ्या पंचवीस तारखेपर्यंत चार ते पाच दिवस या मंदिराचा अनेक धार्मिक उत्सव, आणि रोज संध्याकाळी भजन, कीर्तन, काही मनोरंजाचे मनोरंजनाचे कार्यक्रम असे विविध मनोरंजन किंवा धार्मिक उत्सवाच्या माध्यमातून हा धार्मिक सोहळा गेल्याच्या गेल्या कालपासून तर येणाऱ्या पंचवीस तारखेपर्यंत संपन्न होत आहे. तरी सर्व पंचक्रोशीतील सर्व माझे सहकारी असतील, सर्व पंचक्रोशीतील सर्वांनी, भाविकांनी आणि शिवभक्तांनी या सोहळ्याचा आनंद घ्यावा आणि या सोहळ्याला उपस्थिती आणून महादेवाचे या आशीर्वाद सर्वांनी प्राप्त करावं अशी मी सर्व पंचक्रोशीतील आणि तालुक्यातील आणि जिल्ह्यातील सर्व शिवभक्तांना आणि सर्व व परिसरातील गावातील सर्व प्रत्येकालाच मी नम्र आवाहन करीत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.